तिनी पण नेटची साडी नेसले, मी पण नेटची साडी नेसले, पण तिची नेटची साडी फार वेगळी ड्रेप झाली आहे आणि माझी साडी अशी दिसतीये. मग मी कुठे चुकले? माझ्या साडीला वेस्टर्न लुक का नाही येत आहे? माझ्या साडीचा पदर हिच्यासारखा का नाही हँडल होत आहे? माझी साडी मागून चालताना वर का होतीये? थोडंसं वेगळं फॅब्रिक असलेली साडी जेव्हा आपण नेसतो तेव्हा ह्यातला एक तरी प्रॉब्लेम आपण फेस करतोच करतो. पण डोंट वरी, ह्या सगळ्या प्रॉब्लेम्सचे सोल्युशन मी या व्हिडिओमध्ये देणार आहे. तुम्ही बघू शकताय की ही साडी किती सुंदर ड्रेप झाली आहे, परफेक्ट फिगर दिसते आणि कुठेही बोचका दिसत नाहीये साडीचा आणि साडी सुंदर दिसायला सुद्धा अशी छान दिसतीये. हे का? याच्यासाठी छोट्या छोट्या टिप्स आहेत ड्रेप करतानाच्या. तर त्या टिप्स काय आहेत हे सगळं आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. पण त्याआधी नमस्कार, मी Uma Avinash तुम्हा सगळ्यांचं मनापासून स्वागत करते आपल्या चॅनलमध्ये. चॅनलमध्ये नवीन असाल तर मला तुम्हाला सांगायला आवडेल की इथे तुम्हाला मिळणार आहे skin care, hair care, makeup, beauty tips, fashion tips आणि बरंच काही. त्यामुळे सबस्क्राईब नसेल केलं तर लगेच करा आणि अजिबात वेळ न वाया घालवता चला सुरू करूया आपल्या आजच्या व्हिडिओला. तर साडी नेसायला सुरू करायच्या आधी आपल्याला काही पॉईंट्स लक्षात ठेवायचे आहेत की ह्या ज्या साड्या असतात, ट्रान्सपरंट साड्या, नेटच्या, सुपर नेटच्या किंवा जिमीचूच्या साड्या असतात, ह्या प्रॉपर ट्रान्सपरंट असतात. म्हणजे जेव्हा आपण बाकीच्या साड्या नेसतो तेव्हा आतमध्ये परकर किंवा शेपवेअर बऱ्यापैकी सिमिलर कलरचा घातला तरी चालतो किंवा एकदम डार्क कलरची असेल तर व्हाईट ब्लॅक घातला तरी चालतो. पण जेव्हा यातली साडी तुम्ही नेसता जी पूर्ण ट्रान्सपरंट आहे की प्रॉपर तुमचा हात वगैरे तिथून आतून दिसतोय, तर या साडीच्या आत तुम्हाला कंपल्सरी परफेक्ट कलर मॅच होणाराच परकर किंवा शेपवेअर तुम्हाला बॉडी शेपर घालायचा आहे. आणि मेक शुअर की तो सॅटिन टाईप फॅब्रिकमध्ये असेल, म्हणजे कॉटन नसेल. नाहीतर मग कॉटन काय करतं, हा जो ग्लॉस असतो ना साडीवरचा तो सगळा ब्लँक करून टाकतो. ओके, आता नेक्स्ट की प्रत्येक व्हिडिओमध्ये मी माझ्या हे सांगते की तुम्ही कोणत्याही फंक्शनला जाताय, काही अटेंड करायला जाताय, तर त्यावेळेला जर तुम्ही फुटवेअर हिल्सचे वेअर करणार असेल तर कंपल्सरी तुम्हाला साडी नेसताना ते फुटवेअर वेअर करूनच तुम्हाला साडी नेसायची आहे, नाहीतर मग तुमची साडी वरखाली होणार. तर आता ह्या साड्यांचं फॅब्रिक ना खूप असं सुळसुळीत असतं, म्हणजे ते पटकन निसटून जातं हातातून. त्यामुळे जेव्हा तुम्ही पहिला टक करायला घेणार तेव्हाच, तर टक करायच्या आधी आपण एक नॉर्मल not, एक सिंगल not बांधतो तशी आपल्याला ही मारून घ्यायची आहे आणि ती नॉट इथे आपल्याला टक करायची, म्हणजे तुम्ही कितीही खेचलं तरी ही साडी बाहेर निघणार नाही. आणि पुन्हा आपलं जसं रेग्युलर टकिंग करतो तसं करायचं आहे. साडी फ्लोअरला टच होऊन द्यायची नाही आहे. तुमचं फुटवेअर आणि फ्लोअर यांच्यामध्ये साडी तुमची राहिली पाहिजे. आता मागे साडी टक करताना तुम्हाला एक गोष्ट लक्षात ठेवायची आहे की ही साडी स्पेशली नेसताना, या फॅब्रिकची साडी नेसताना की जितकं तुम्ही पुढे टक केलंय त्याच्याहून थोडं कमी टक तुम्हाला मागे ठेवायचं आहे. का? कारण की साडी चालताना वर जाते, पण प्रॉपर टक इन करा, नाहीतर मग मागूनच साडी सुटून जाते. आता आपण काय केलं, उजव्या पायावरनं साडी टक करायला सुरुवात केली नॉट बांधून. हे बघा, आता मी कितीही खेचली तरी साडी बाहेर येत नाहीये आणि उजव्या पायावर साडी संपवली. आता इथून जी साडी उरेल तिला आपण घ्यायचं आणि सगळ्यात आधी आपण पदर काढून घ्यायचं आहे. आता जेव्हा तुम्ही पार्टीवेअर साडी नेसताय तेव्हा तुम्हाला मी सजेस्ट करेन की जेव्हा तुम्ही हा पदर मोकळा सोडता तेव्हाच त्या साडीला खूप छान लूक येतो. आता हे सगळं फॅब्रिक आहे इकडे. आता मी माझ्या उजव्या हातातून डाव्या हातात फॅब्रिक दिलंय आणि मागून पुढे घेतलंय. ओके, हा राऊंड कंप्लीट झाल्यानंतर माझ्या लेफ्ट हँडमध्ये ही उरलेली साडी आहे यू शेपमध्ये. ठीक आहे, आता हा शेप आहे कशासाठी, आपल्या निऱ्यांसाठी. आणि एक सिंगल फॅब्रिक किंवा सिंगल साडी आपली राहिलेली आहे ती आहे पदरासाठी. आता जेव्हा तुम्ही असा वाला पदर ठेवणार आहात ओपन, तेव्हा तो असा अनइवन न येण्यासाठी पदर मेजर करतानाच तुम्हाला एक नॉर्मल प्लीट कशाही टाकून घ्या आणि तसाच्या तसा पदर आधी मेजरिंगसाठी तुम्ही खांद्यावर ठेवा, म्हणजे तुमची इवन साडी येईल. आता मला इतका पदर हवा आहे मोकळा, तर मग मी हे इतकं ठेवणार. ठीक आहे, आणि आता एक रँडम पिन आपण इथे करून घेऊ. आता हा इथून फॅब्रिक, चेस्टच्या इथून फॅब्रिक घेऊन टाईट घ्यायचा. आता मी इथून घेतला आणि लेफ्ट हँडनी माझ्या समोर फॅब्रिक घेतलेला आहे. तर या साड्यांचं काय होतं ना की ह्यांना जशी आपली काठपदर साडी किंवा कॉटनची साडी त्याचे जसे परफेक्ट निऱ्या येतात ना, तशा या साड्यांच्या येत नाहीत, कारण की याला कोणता शेपच नाही आहे. सगळ्यात आधी ज्या हिप प्लेटिंग आहेत त्या आपण करायच्यात. नेटच्या साड्यांचं काय असतं की जितक्या प्लीट्स कमी दिसतील तितकी ती साडी चापून चोपून बसलेली दिसेल. जितकी इथे वगैरे प्लीट्स जर का जास्त दिसल्या तर मग ती साडी खूप फुगलेली दिसते. तर आता तुम्हाला इथून मी अशी टाईट करून घेतलेली आहे. हे जे फॅब्रिक इथून आपण घेतलेलं आहे हिला एक थोडासा अंदाज घेऊन पुन्हा इथे एक नॉट बांधायची छोटीशी, फार फॅब्रिक घेईल इतकी नॉट नाही बांधायची.
म्हणजे काय होतं, कारण ना बऱ्याचदा ह्या साड्या पिनमुळे फार फाटतात, त्यामुळे ही नॉटची ट्रिक तुम्ही यूज केलीत ना तर साडीसुद्धा तुमची वाचेल. आता हा जो नॉट आहे ना, ही जी नॉट आहे ती आपण अशीच सोडून द्यायची. सगळ्यात आधी आपण उजव्या हातापासून निऱ्या काढायला सुरू करायच्यात, पण या साडीच्या आपल्याला मोठ्या मोठ्या निऱ्या काढायच्यात. मग आता उजव्याच साईडनी थोड्या बाहेरून आपण एक मोठी निरी काढणार आणि पुढल्या निऱ्या काढत जायच्या. ठीक आहे. आता एकदा का ह्या निऱ्या झाल्या की छान हलवून घ्यायच्या, म्हणजे त्या त्यांच्या त्यांच्या सेट होतात. या साडीचा एक फायदा असतो तो म्हणजे खालून तुम्हाला पुन्हा निऱ्या सेट कराव्या लागत नाही, कारण त्याला ऑलरेडी खाली वर्क असतं. मग त्या वर्कच्या वजनामुळे त्या आपोआप खाली बसून जातात. आता ह्या ज्या मी निऱ्या इथे केलेल्या आहेत त्या टक करायच्या आधी ही जी आपण नॉट बांधून घेतलेली ना ती खेचून इकडे उजव्या साईडला आपण टक करणार आणि त्यावर या निऱ्यासुद्धा छान अशा सेट करून उजव्या बाजूला खोचून घ्यायच्या.
आणि आता बेस्ट पार्ट तो म्हणजे निऱ्या आणि परकर या दोघांना मिळून आपल्याला एक सेफ्टी पिन लावून घ्यायची आहे. आणि ही ट्रिक माझी फेवरेट ट्रिक आहे. जेव्हा आम्ही थिएटर करतो तेव्हा ना एका नाटकामध्ये मला 6 साड्या बदलायच्या होत्या, जे साडी नेसून मला बरीच कामंसुद्धा करायची होती. तेव्हा आमच्या कॉस्ट्यूम दिदीनी मला ही ट्रिक सांगितलेली की एकदा का निऱ्या आणि परकर सिक्युअर झालं सेफ्टी पिननी, काही आपल्याला टेन्शन घ्यायची गरजच नाही आहे.
आता तुम्ही बघू शकता खूप छान निऱ्या आणि त्याबरोबर सुंदर असे हिप प्लेटिंगसुद्धा झालेले आहे. एकदा का निऱ्या आपल्या टक करून झाल्या की हिप प्लेटिंग छान अशा सेट करून घ्यायच्या मागून वगैरे, म्हणजे वेस्टसुद्धा थोडी स्लिम दिसायला मदत होते. आता जो आपण टेम्पररी पदर लावून घेतलेला तो काढायचा. पहिला पदर छान खेचून आपल्याला इकडे आता नॉर्मल आपल्याला एक पिन इकडे लावून घ्यायची आहे. इथे पिन लावू नका करेक्ट आपल्या नेकच्या इथे, नाहीतर मग काय होतं पदर आहे ना असा राहतो किंवा वाकल्यावर पदर असा येतो. त्यामुळे प्रयत्न करा जितका हात मागे जाईल किंवा कोणाची तरी मदत घेऊन तुम्ही पदर थोडंसं मागच्या साईडला पिन करा. आता एक प्रो टिप मी ही ऑलरेडी माझ्या एका व्हिडिओमध्ये दिलेली आहे, जर का तुम्ही ती व्हिडिओ नसेल बघितली तर आता तुम्हाला ती टिप कळेल. आता आपण असा ओपन पल्लू ठेवला की त्याच्यानंतर ना बऱ्याचदा काय होतं की ते असं दिसतं है ना, असं दिसतं किंवा मग आपण हात वर करतो तेव्हा सगळं पोट दिसतं. त्यामुळे अशा वेळेला काय करायचं की तुम्हाला तो पदर तुमचा जागच्या जागच्या जागी हवाय तर हात पुढे करायचा आणि इथून स्वतःच एक एक प्लेट जवळ घ्यायची आणि इथे मला आता पदर हवाय, ठीक आहे. तर पहिली काठ सोडून उरलेले जितके काठ आहेत त्याला आपण ही जी हिप प्लेटची पहिली निरी आहे वरची, तिला आपण पिनअप करायची. म्हणजे तुम्ही आता काहीही केलं, हात उचललात, कोणाला उचललं, बाळाला वगैरे, किंवा डान्स केला तरीही तुमचा पदर हलणार नाही आणि तुमचं पोटही दिसणार नाही आणि तुमचा पदर जसाच्या तसा राहील. आता तुम्ही काहीही केलं, आता मी काहीही केलं, मी हात वगैरे वर केला, काहीही केलं तरी हे बघा पदर जसाच्या तसा राहतो आणि पुन्हा तो त्याच्या त्याच्या जैसे थे त्या पोजला येतो. जेव्हा आपण इकडे पिनअप करतो या ओपन पल्लूसाठी तेव्हा इथून आपण सगळ्या प्लीट प्रॉपर सेट करून घेतल्या की मग तुमची वेस्ट थोडीशी छोटी दिसायला, स्लिम दिसायला प्रयत्न करते ही साडी. त्यामुळे प्रयत्न करा की तुम्ही असं छान सेट करून मग इथे पिनअप कराल. ही साडी प्रॉपर लुक आणण्यासाठी जितकं नेसणं महत्त्वाचं आहे तितकं ती स्टाईल करणं सुद्धा व्यवस्थित महत्त्वाचं आहे. आता मी तुम्हाला सांगते की काय काय गोष्टी तुम्हाला लक्षात ठेवायच्या जेव्हा तुम्ही अशा पार्टीवेअरच्या साडी नेसता किंवा ट्रान्सपरंट साडी नेसता. एकतर सगळ्यात पहिली गोष्ट, प्रयत्न करा की जेव्हा तुम्ही ओपन पल्लू ठेवता तर मग प्रयत्न करा की जो तुम्ही ब्लाऊज शिवणार आहात तो पुढून प्लेन असेल, म्हणजे एकतर तो टक्सवर शिवलेला असेल किंवा मग प्रिन्सेस कटवर शिवलेला असेल, त्यामुळे पुढून तुम्हाला प्रॉपर प्लेन लुक येईल आणि ते विचित्र दिसणार नाही दिसताना. आणि नेटच्या साडीला तर तुम्हाला कंपल्सरी तसंच ब्लाऊज शिवायचं आहे. आता तुम्हाला पार्टी लुक किंवा वेस्टर्न लुक येण्यासाठी जर तुम्ही स्लीवलेस ब्लाऊज शिवू शकत नसाल तर प्रयत्न करा की जेव्हा तुम्ही ब्लाऊज शिवताय तेव्हा इथपर्यंत अस्तर ठेवून जे स्लीव लावाल ते तुम्ही नेटचे लावा, त्यामुळे अजून सुंदर खुलून दिसेल साडी. आणि तुम्हाला स्लीवलेस नाही घालायचं आहे तर त्यातही काही प्रॉब्लेम राहणार नाही, कारण तुम्ही ऑलरेडी एवढ्या स्लीवचे ब्लाऊज घालताय. किंवा जे फ्लेअर ब्लाऊज येतात फ्लेअर कटचे ते सुद्धा तुम्ही घालू शकता, त्यामुळे तुमच्या साडीला खूप चांगला लुक येईल. आता जर का ही साडी नेसून तुम्ही नॉर्मल जसं ब्लाऊज शिवता पुढून कटोरी वगैरे, तर मग पूर्ण साडीचा लुक खराब होणार. याचे ब्लाऊजचे बटन कंपल्सरी मागच्या साईडनं असणं गरजेचं आहे. आणि सगळ्यात शेवटची टीप म्हणजे तुम्ही जी साडी नेसली आहे ती तुम्हाला सुंदरच दिसतीये हे तुमच्या डोक्यात आधी पाहिजे. जर तुम्ही स्वतःला सुंदर समजलं की मी खूप छान दिसतेय, मी खूप कॉन्फिडंट दिसलीये, तरच समोरचे तुम्हाला कॉन्फिडंट समजणार आहेत आणि सुंदर दिसणार आहेत. आधी तुम्ही स्वतःच्या नजरेत सुंदर व्हा, तेव्हा मग ही साडी किंवा हा लुक हा पूर्ण होणार जेव्हा तुम्ही स्वतःवर प्रेम करणार आणि तुम्ही त्या कॉन्फिडन्सनी बाहेर पडाल. या छोट्या छोट्या गोष्टी लक्षात ठेवा, कारण की ही साडी नेसताना जी आपण नॉर्मल साडी नेसतो त्या साडीपेक्षा बऱ्यापैकी वेगळी साडी आपण ही ड्रेप करतो, त्यामुळे हे पॉईंट्स तुमच्या लक्षात असणं गरजेचे आहेत. तर ह्या टिप्स तुम्हाला कशा वाटल्या मला नक्की सांगा. आत्तापर्यंत आपल्या चॅनलवर 3 साड्यांच्या व्हिडिओ आहेत आणि आता ही चौथी पार्टीवेअरची साडी आणि तिन्ही साड्यांच्या व्हिडिओला तुम्ही जे भरघोस प्रेम दिलंय त्यासाठी thank you so much. आणि आता ह्या टिप्ससुद्धा तुम्हाला कशा वाटल्या मला नक्की सांगा. आणि हो, आता लवकरच आपण होणार आहोत 3 लाखांची फॅमिली, त्यामुळे सबस्क्राईब नसेल केलं तर लगेच करा, कारण की मी छान छान टिप्स घेऊन येतच असते. भेटूया मग आपल्या पुढल्या व्हिडिओमध्ये. स्वतःची काळजी घ्या, खुश रहा. Bye bye.